मस्त बघू शकताय, मोकळी सुटसुटीत आणि चमचमीत अशी हॉटेलसारखी पनीर बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. घरच्या उपलब्ध साहित्यात अगदी झटपट अशी ही चमचमीत पनीर बिर्याणी तयार होते. या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर पनीर बिर्याणी करण्यासाठी इथं मी दोन वाटी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि अर्धा तास तांदूळ भिजत ठेवू. आता बिर्याणीसाठी पनीर मसाला तयार करण्यासाठी वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. मुठभर कोथिंबीर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकता, कारण पनीर मसाल्यामध्ये सुद्धा लाल तिखट घालणार आहे. त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचे तुकडे, आठ दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सर्व साहित्य आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि पाणी न घालता असं चांगलं बारीक असं वाटून घेऊ. टोमॅटोमुळं पटकन असं ते बारीक होतं, पाणी घालायची गरज भासत नाही. तर मस्त असं बघू शकताय आपण वाटून घेतलेलं आहे बारीक असं. त्याचबरोबर बिर्याणीसाठी मी पनीर तळून घेणार आहे. तर इथं मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीरचे चौकोनी असे तुकडे करून घेतलेले आहेत. एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ असा चिरलेला आहे तळण्यासाठी आणि काजूसुद्धा घेतलेले आहेत तळण्यासाठी. तर सगळ्यात पहिला मी कढईमध्ये पनीर तळून घेणार आहे. तुम्हाला जर तळलेलं पनीर आवडत नसेल तर तुम्ही असंसुद्धा पनीर मसाल्यामध्ये घालू शकता न तळता. तर आता पनीर आपण चांगलं तळून घेऊ सोनेरी रंगावरती. तर पनीर मी तळून घेतलेलं आहे अगदी सोनेरी रंगावरती. झाऱ्यामध्ये काढू आणि तेल निथळून घेऊ. याच पद्धतीने उरलेलं पनीरसुद्धा तळून घेऊ. तर आता मी काजूसुद्धा तळत आहे. तर बारीक गॅस करून काजू चांगले तळून घ्यायचे, कारण पटकन ते लालसर होतात. तर काजू तळून झाल्यानंतर उभा चिरलेला कांदासुद्धा मी चांगला कुरकुरीत असा तळून घेणार आहे. तर कांदासुद्धा मी तळून घेतलेला आहे, मस्त कुरकुरीत होईतोपर्यंत प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हेच उरलेलं तेल मी पनीर मसाला करण्यासाठी वापरणार आहे. आता बिर्याणी करण्यासाठी भात मी शिजवून घेणार आहे. त्यासाठी भांड्यामध्ये पाणी मी गरम करत ठेवलेलं आहे. यामध्ये तमालपत्रीचं पान, दोन दालचिनीचे तुकडे, चक्री फूल, दोन हिरवी वेलची, तीन लवंग आणि अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. भात मोकळा सुटसुटीत होण्यासाठी एक चमचा तेल घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ नेहमीपेक्षा भाताला जास्त घालायचं, कारण यामधलं पाणी आपण निथळून टाकतो.
पाण्याला आता खळखळून अशी उकळी आलेली आहे. या उकळीमध्ये भिजवलेला तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी पूर्ण निथळून काढून टाकलेलं आहे. तांदूळ घातल्यानंतर चमच्याने मिक्स करून घ्यायचा, म्हणजे भांड्याला चिटकत नाही. तांदूळ घातल्यानंतर पाण्याला उकळी आलेली आहे. आता मोठा गॅस करून दहा ते बारा मिनटं हा तांदूळ शिजवून घ्यायचा किंवा नव्वद टक्के तांदूळ शिजवून घ्यायचा. पूर्ण भात मऊसर असा शिजवायचा नाही. तर जवळजवळ दहा बारा मिनटं झालेले आहेत आणि भात आपला तयार झालेला आहे. पूर्ण पाणी यामधलं निथळून काढून टाकू. चाळणीवरती भात बघू शकता निथळत ठेवलेला, मस्त असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता बिर्याणीसाठी मी पनीर मसाला तयार करणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये दीड पळी होईल इतपत तेल घेतलेलं आहे. जे कांदा आणि पनीर तळलेलं होतं तेच तेल आहे. आता यामध्ये खडे मसाले घालू. खड्या मसाल्यांमध्ये एक तमालपत्रीचं पान, दालचिनीचा तुकडा, दोन तीन लवंग, अर्धा चमचा जिरं, चक्री फूल आणि दोन हिरवी वेलची घातलेली आहे. हे परतून घेतल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा घालू उभा चिरलेला आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. अगदी मऊ होईतोपर्यंत मी मस्त सोनेरी रंगावरती कांदा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालू आणि वाटणसुद्धा चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे एक तीन ते चार मिनिटासाठी, कारण यामध्ये आपण कच्चा टोमॅटो घातलेला आहे. तर साधारण तीन चार मिनटं वाटण मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालू, दीड चमचा घरगुती लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा धणा पावडर आणि दीड चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालू आणि हे मसाले आहेत ते तेलामध्ये थोडे परतून घेऊ. मसाले करपू नये म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी दोन चमचे दही घातलेला आहे. दही जास्त आंबटसर असं घालू नका. दही चांगलं आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. बारीक गॅस करूनच मिक्स करायचं आणि चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तर मस्त बघू शकताय दही घातल्यानंतर मसाला मी मस्त असा परतून घेतलेला आहे. मसाल्याला कडेनं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी अर्ध्या वाटीला थोडं जास्त पाणी घातलेलं आहे आणि हा मसाला चांगला सरसरीत असा करून घेतलेला आहे. यामध्ये आता तळलेलं पनीर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मसाल्यामध्ये पनीर मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर बारीक गॅस करून यावरती एक दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवू. पनीर शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, फक्त मसाल्यासोबत ते थोडंसं शिजवून घ्यायचं. तर दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि मस्त बघू शकताय बिर्याणीसाठी पनीर मसाला आहे तो तयार झालेला आहे. आता पनीर बिर्याणी करण्यासाठी मी पनीर बिर्याणीला दम देणार आहे. त्यासाठी इथं मी दहा मिनटं तवा गरम करून घेतलेला आहे गॅसवरती. आता गरम झालेल्या तव्यावरती पनीर मसाल्याचा कुकर ठेवून देऊ आणि यावरती भाताची लेयर आपण लावून घेऊ. अगदी हलक्या हाताने भाताची लेअर पसरवून घ्यायची आहे, म्हणजे मोकळी सुटसुटीत अशी बिर्याणी तयार होते. तर सगळा भात मी बघू शकताय पनीर मसाल्यावरती पसरवून घेतलेला आहे. यावरती आता तळलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर पसरवून घेऊ. त्याचबरोबर तळलेले काजूसुद्धा भातावरती मी या पद्धतीने ठेवलेले आहेत. पिवळा खाण्याचा कलर मी पाण्यामध्ये थोडासा मिक्स करून भातावरती घातलेला आहे आणि दोन चमचे साजूक तूप घातलेला आहे वरून. आता गॅस बारीक करून यावरती पॅक बंद असं झाकण ठेवून देऊ. आणि झाकणामधून वाफ जाऊ नये म्हणून यावरती मी खलबत्ता ठेवलेला आहे, काहीतरी जड वस्तू ठेवून द्यायची. आता दहा मिनटं बारीक गॅस करून बिर्याणीला दम देऊ, म्हणजे मसाल्याची चव आहे ती बिर्याणीमध्ये मस्त अशी उतरते. तर दहा मिनटं झाल्यानंतर मी लगेच झाकण उघडलेलं नाही, थोड्या वेळानंतर झाकण उघडलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त अशी चमचमीत आणि मोकळी सुटसुटीत अशी हॉटेलसारखी पनीर बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी तयार होते. रायत्यासोबत खायला तर एक नंबर अशी लागते. तर तुम्हाला जर ही पनीर बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.